नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही mahadbt portal शेतकरीवरती कोणत्याही शासकीय योजनेसाठी अर्ज केला आहे का? तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाने लाभार्थ्यांची यादी जाहीर करण्यास सुरुवात केली आहे. ही यादी तुम्ही मोबाईलवर घरी बसल्या बसल्या ऑनलाईन पद्धतीनं तपासू शकता आणि तुमचं नाव या यादीमध्ये आहे का चेक करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याबाबतची सविस्तर माहिती स्क्रीन रेकॉर्डिंगच्या माध्यमातून दाखवणार आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला तुमच्या मोबाईल फोन असेल, कॉम्प्युटर असेल, मग त्यामध्ये गुगल क्रोम ओपन करा, सर्च करा mahaagri.com.in. ही अधिकृत वेबसाईट आपल्याला ओपन करायची आहे. वेबसाईट ओपन केल्यानंतर आपले सरकार mahadbt पोर्टलचं अधिकृत पेज ओपन झालेलं दिसत आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी आपल्याला डाव्या बाजूला दिसत आहे. त्यानंतर डाव्या बाजूला अर्जाची सद्यस्थिती तपासा, निधी वितरित लाभार्थ्यांची यादी, त्यानंतर शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख, वेळ, क्रमवार यादी. या ठिकाणी आपल्याला हे जे पर्याय दिसत आहे मित्रांनो, यामध्ये आपल्याला निधी वितरित लाभार्थ्यांची यादी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन एक पेज ओपन होणार आहे. यामध्ये तुम्ही स्पष्टपणे बघू शकता, निधी वितरित लाभार्थ्यांची यादी. आता यामध्ये लाभार्थ्यांचा तपशील शोधा म्हणून आपल्याला दाखवले जात आहे. या ठिकाणी आता तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तालुका तुम्हाला व्यवस्थित निवडायचा आहे आणि तालुका निवडल्यानंतर या ठिकाणी तालुक्यातील जे काही गावं आहेत त्या सर्व गावांची यादी तुम्हाला या ठिकाणी दाखवले जाईल. तुमचं जे गाव आहे ते गाव तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर ही सर्व माहिती व्यवस्थित टाकल्यानंतर खाली आपल्याला दोन ऑप्शन दिलेले आहे, शोधा आणि रिसेट करा. आता शोधा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या गावातील सर्व योजनेमध्ये ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केले आहेत अशा सर्व लाभार्थ्यांची यादी आपल्याला आपल्या स्क्रीनच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. आपल्यासमोर आता mahadbt portal निधी वितरित लाभार्थ्यांची यादी म्हणजेच तुमच्या गावाची यादी ओपन झालेली दिसत आहे. आता यामध्ये अर्जदाराचा जो क्रमांक आहे तो आपल्याला या ठिकाणी दाखवला जाणार आहे. त्यानंतर अर्जदाराचे नाव, अर्जदार महिला आहे की पुरुष आहे ते सुद्धा या ठिकाणी दाखवले जात आहे. अर्जदार हा अपंग आहे का हा सुद्धा पर्याय आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर अर्जदाराची जात वर्ग या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अर्जदारांनी कोणत्या बाबीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केलेला आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी दाखवले जात आहे आणि घटकाचे नाव सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर आहे योजनेचे नाव, कोणत्या योजनेसाठी तुम्ही अर्ज सादर केलेला होता त्या योजनेचं नाव सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्या योजनेसाठी शासनाने किती निधी मंजूर केलेला आहे ती रक्कम सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जी रक्कम आहे ती रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये कोणत्या तारखेला वितरित केली गेली आहे ती तारीख सुद्धा या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून स्पष्टपणे आपल्याला दाखवली गेलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचं स्वतःचं नाव किंवा गावातील इतर लाभार्थ्यांचं नाव या यादीमध्ये आपल्या मोबाईलमध्ये तपासू शकता. सांगितल्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप तुम्ही ही प्रक्रिया केल्यानंतर तुम्हाला सहजपणे तुमच्या गावातील mahadbt पोर्टलवरती ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केला आहेत आणि त्यांची यादी तुम्ही तुमच्या मोबाईलवरती बघू शकता. मित्रांनो, हीच महत्त्वाची अपडेट घेऊन मी सविस्तरपणे आपल्यासमोर घेऊन आलो होतो. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली तर गरजू लाभार्थ्यांना शेअर नक्की करा आणि या योजनेसंबंधित काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.